म्हणजे आपण जर बघितलं असेल तर गेल्या अनेक दिवसांपासून राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीसाठी सर्व पक्षीय नेते आता जोरदार तयारीला लागलेले आहेत. अशातच ठिकठिकाणी सभा, त्यानंतर कार्यकर्त्यांचे मेळावे भरवले गेलेत, त्यानंतर सुरू झाल्या त्या दिल्ली वाऱ्या. आता या दिल्ली वाऱ्यामध्ये प्रत्येकजण जाऊन जागा वाटपासंदर्भात पक्ष श्रेष्ठींकडे चर्चा करताना बघायला मिळतोय. यातच महायुतीचा जागा वाटप हे दिल्लीत गेल्यानंतरच ठरतं हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. आणि अशामध्ये आपण जर बघितलं असेल तर सातत्यानं मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हे दिल्ली वाऱ्या करतात. मात्र सध्या दिल्ली वारी चर्चेत आली ती म्हणजे राज ठाकरे यांच्या दिल्ली वारीमुळे. यांचा दिल्ली दौरा जसा झाला तसं चर्चेंना राजकीय वर्तुळात उधाण आलं की मनसे आता महायुतीमध्ये येणार का आणि महायुतीत मनसे आली तर नेमकी काय परिणाम होऊ शकतात. खरंच फक्त लोकसभा निवडणुकीपुरतं मनसेला आपल्यासोबत महायुतीत घेतलं जात आहे का, की लोकसभा निवडणूक इतकाच त्यांचा हेतू आहे आणि पुढे देखील त्यांची इच्छा असेल तर ते युतीत राहू शकतात किंवा नाही राहू शकत, अशा स्वरूपाचं काही बोलणं झालंय का? तर निश्चितच मंडळी या ठिकाणी फक्त लोकसभा निवडणुकांना डोळ्यासमोर ठेवून राज ठाकरेंना सोबत आणलं जात नाहीये, तर मुळात राज ठाकरेंना सोबत यासाठी घेतलं जात आहे की आगामी काळामध्ये राज ठाकरे हे महानगरपालिका आणि त्यासोबतच विधानसभा निवडणुकांमध्ये भाजपसाठी हुकमी एक्का ठरू शकतात. विशेष म्हणजे आपण जर बघितलं असेल तर भाजपला मुंबईमध्ये आपलं जे काही पक्षाची मुळं आहेत ते राहणं महत्त्वाचं ठरत आहे. खरं म्हटलं तर भाजपला त्यांचा पक्ष विस्तार हा मुंबईत करायचा आहे. भाजपला मुंबईचा गड राखणं अतिशय महत्त्वाचं आहे. सुरुवातीपासूनच जेव्हापासून शिवसेनेसोबत युती झाली, राज्यात आणि केंद्रात सत्ता आली तेव्हापासून भाजपचा डोळा हा मुंबईवर कायम राहिला आहे. मात्र तरी देखील मुंबईमध्ये भाजपला मोठ्या प्रमाणात यश मिळालं नाही. त्याला कारणही तसंच आहे, शिवसेना आणि शिवसेनेशी प्रामाणिक असलेले कट्टर शिवसैनिक यांच्यामुळं भाजपला कधीच त्या ठिकाणी त्यांचे पायामुळं राहता आले नाही. मात्र आता हे राहण्यासाठी त्यांच्यासोबत राज ठाकरे आले तर निश्चितच सोपं जाणार आहे आणि लोकसभा निवडणूक देखील राज ठाकरे आल्यामुळं भाजपला सोपं जाऊ शकतं. त्या ठिकाणी देखील ते चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी जास्तीत जास्त जागांवरती विजय निश्चित करू शकतात. अशा स्वरूपाची सध्या एकंदरीतच रणनीती ही दिल्लीतून ठरवण्यात आली आणि त्यामुळंच दिल्लीवरून थेट राज ठाकरे यांना बोलावणं पाठवलेलं होतं आणि त्या ठिकाणी आता त्यांची अर्धा ते पाऊण तास अमित शाह यांच्यासोबत चर्चा झाली. गृहमंत्री अमित शाह यांनी राज ठाकरेंना इतका वेळ देणं आणि तब्बल कालपासून राज ठाकरे हे दिल्लीत मुक्कामाला असणं हे खरं तर आगामी काळातील राजकारणाला एक वेगळ्या प्रकारची दिशा देणारा ठरणार असल्याचं बोललं जात आहे. खरं तर शिवसेना पक्ष फोडून या ठिकाणी शिवसेनेला आधीच कमकुवत केलेला, त्यानंतर पुढे त्याला आणखीन कसं कमकुवत करता येईल यावरती भाजपचा निशाणा असल्याचं राजकीय जाणकार आपल्याला सांगताना बघायला मिळतात. विषय म्हणजे शिवसेनेत उभी फूट पडली, एकनाथ शिंदे हे भाजपसोबत गेले, त्यानंतर प्रादेशिक पक्ष म्हणून आणि त्यातही राष्ट्र लेवलवरती काम करणारा राष्ट्रवादी पक्षाला फोडणं देखील तितकंच महत्त्वाचं असताना भाजपला जाणवू लागलं. खरं तर त्याच दरम्यान भाजपचे दोन वेळा विनोद तावडे समितीनं अहवाल सादर केलेले होते आणि महाराष्ट्रामध्ये भाजपसाठी पूरक वातावरण नसल्याचं त्यांनी सांगितलेलं होतं. त्यातूनच शिवसेनेमध्ये पहिली फूट पडली, त्यानंतर दुसरी फूट पडली ती राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजितदादा यांच्या रूपानं.
आता राष्ट्रवादीमध्ये पडलेल्या फुटीनंतर पुन्हा एकदा तावडे समितीनं एक सर्वे केला, एक अहवाल सादर केला आणि भाजप श्रेष्ठींना सांगितलं की अजूनही आपली महाराष्ट्रामध्ये ताकद कमी पडते आहे, महाराष्ट्रामधून आपल्याला हव्या असलेल्या तितक्याशा सीट मिळणार नाही. या सगळ्या गोष्टींवरती चर्चा झाल्यानंतर पुन्हा एकदा त्यांनी काही निवडक पक्ष या ठिकाणी आपल्या गळाला लावण्याचे आणि नेते गळाला लावण्याचं ठरवलं. खरं तर यामध्ये विशिष्ट संघटना, त्यानंतर काही मातब्बर नेते आपल्या गळाला लावणं किती गरजेचं आहे असं भाजपनं ठरवल्यानंतरच काही कालांतरानंच म्हणजे 3 महिन्याच्या कालावधीतच या ठिकाणी त्यांनी अशोकराव चव्हाण यांना आपल्या पक्षात घेण्याचं काम केलं. अशोकराव चव्हाण येत नाही तेच राज ठाकरे यांना देखील महायुतीमध्ये सहभागी होण्यासाठी आमंत्रण देण्यात आलं. आता हे आमंत्रण जे आहे ते राज ठाकरे स्वीकारणार का हे बघणं देखील तितकाच महत्त्वाचं आहे. जर राज ठाकरेंना युतीत घेतलं तर त्यांच्यासाठी देखील जागा सोडाव्या लागतील, लोकसभेसाठी ते देखील इच्छुक आहेत. अशा वेळी 2 जागांची मागणी किंवा 4 जागांची मागणी राज ठाकरे यांच्या मनसेकडून होऊ शकते. जर असं झालं तर आगामी काळामध्ये कशा पद्धतीने या ठिकाणी जागा कोण सोडणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार. कारण गेल्या अनेक दिवसांपासून आपण जर बघत असाल तर माध्यमांमध्ये सातत्यानं ब्रेकिंग न्यूज येताना तुम्हाला बघतात, मोठमोठ्या न्यूज येताना बघतात, गौप्यस्फोट, धक्कादायक न्यूज अशा प्रकारचे हेडिंग देऊन तुमच्यापर्यंत न्यूज पोहोचवले जातात. त्यातूनच एक गोष्ट लक्षात येते की महायुतीमध्ये सध्या जागा वाटपावरून मोठ्या प्रमाणात रस्सीखेच सुरू आहे. त्यातच भाजपनं 20 जागांवरती आपले उमेदवार देखील घोषित केले, ती यादी देखील त्यांनी जाहीर करून ते मोकळे झालेत. बाकी आता मित्रपक्षांसोबत जागा वाटपाचा जो काही जवळपास 28 जागांचा तिढा आहे तो अजूनही कायम आहे, तो सुटलेला नाही. त्यात मुख्य 6 जागांवरती कोण लढणार हे अजून तरी ठरलेलं नाही आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, बारामती सारखा मतदारसंघ असेल, नाशिक असेल, मुंबई असेल, ठाणे असेल, पालघर असेल, परभणी असेल, अशा अनेक मतदारसंघ जे आहेत तिथून नेमकी कोण उमेदवार द्यायचा हे आतापर्यंत देखील ठरलेलं नाही आहे. ते ठरवण्यासाठीच वारंवार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या दिल्ल्यावाऱ्या होतात. मात्र ज्या पद्धतीनं शिंदेंची मागणी आहे की आम्हाला जवळपास 13 लोकसभा सीट देण्यात याव्या, जागा देण्यात याव्या, त्या कुठेतरी भाजपला मान्य नसल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे अजितदादांच्या देखील 8 ते 9 जागांसाठी मागण्या आहेत, मात्र अजितदादा यांना 4 ते 5 जागांसाठी ग्रीन सिग्नल दाखवण्यात आलाय, तर एकनाथ शिंदे यांना 13 ऐवजी 10 ते 12 जागांवरतीच ग्रीन सिग्नल दाखवण्यात येत आहे. मात्र त्यांना हक्काची जी जागा हवी आहे ती म्हणजे छत्रपती संभाजीनगरची. ही जागा शिंदेंना हवी आहे आणि ती शिंदेंसाठी सोडल्या जात नाही आहे, त्यामुळे बऱ्याचदा रस्सीखेच होताना बघायला मिळत आहे. अशात आता भाजपनं मनसेला देखील सोबत घेतला तर मनसेला नेमकी कोणकोणत्या जागा देणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर मनसे आग्रही आहे ती म्हणजे पुणे, ठाणे आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी देखील आग्रही असल्याचं सांगितलं जात आहे. दुसरी आणि चौथी महत्त्वाची जी जागा आहे ती म्हणजे नाशिक. नाशिकमध्ये देखील सुरुवातीपासून मनसेला जास्तीत जास्त कार्यकर्ते आणि पसंती त्या ठिकाणी त्यांना मिळालेली आहे. पहिली महानगरपालिका जी ताब्यात आलती मनसेच्या ती नाशिक या ठिकाणचीच होती, त्यामुळे आता नाशिकमध्ये देखील मनसे पायामुळे रवतंय आणि त्या ठिकाणची जागाची देखील मागणी केली तर निश्चितच कुठेतरी एक या महायुतीमध्ये पुन्हा एकदा वादाची ठिणगी पडू शकते. सध्या तरी शिंदे गट असेल किंवा भाजप असेल यांच्यामध्ये जोरदार जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. जागा वाटपाचा तिढा 28 जागांचा अजूनही सुटलेला नाही आहे. अशातच त्यातूनही भाजप 16 जागा आणखीन घेणार असल्याचं सांगण्यात येत आहे. उर्वरित जागांवरती या ठिकाणी अजितदादा गट असेल किंवा शिंदे असेल यांना संधी देणार असल्याचं बोललं जात आहे. आता कशा पद्धतीनं एकंदरीत या सर्व गोष्टींचा गणित लावलं जातं हे बघणं महत्त्वाचं आहे. जर मनसेला सोबत घेतला तर निश्चितच त्या जागा ज्या मनसेला द्यायच्या आहेत त्या या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गट आणि त्यानंतर शिवसेना शिंदे गटाच्या जागा त्यांच्याच कोट्यातून दिल्या जातील असं सांगितलं जात आहे. कारण भाजपनं त्यागाची भूमिका ही ज्यावेळी शिंदेसोबत युती करून सरकार स्थापन झालं त्याचवेळी त्यागाची भूमिका घेऊन मुख्यमंत्री पद एकनाथ शिंदे यांना दिलं. अजितदादांना सोबत घेतला त्यावेळेसही त्यागाची भूमिका घेऊन पालकमंत्री पद असतील, उपमुख्यमंत्री पद असेल आणि अर्थमंत्र्यासारखं पद असेल हे अजितदादांना देण्याचं काम केलं. इतकंच काय तर कृषी मंत्री पद देखील अजितदादांच्या राष्ट्रवादीकडे देण्याचं काम केलं. त्यावेळी भाजपनं अजितदादांना सोबत घेतल्यानंतर जवळपास 6 मंत्र्यांचे खाते अजितदादांना देण्याचं काम केलेलं होतं आणि उर्वरित जे काही 4 खाते होते ते शिंदेच्या गोट्यातून देण्याचं काम केलेलं होतं. त्यामुळं निश्चितच कुठेतरी राजकारणाची समीकरणं ही त्यावेळी ठरवलेली आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये आपण जर बघितलं तर या ठिकाणी एकनाथ शिंदे असतील किंवा अजितदादा असेल हे फार या ठिकाणी विरोध त्या गोष्टीला करू शकत नाही किंवा आग्रही मागणी त्या ठिकाणी करू शकत नाही. त्याचमुळे कुठेतरी वेळोवेळी या ठिकाणी दिल्ली वाऱ्या त्यांना कराव्या लागतात. विशेष म्हणजे मंडळी, लोकसभा निवडणुका पार पडून गेल्यानंतर मनसे भाजपसोबत राहणं किती महत्त्वाचं आहे या संदर्भात देखील दिल्लीमधील बसलेल्या भाजप श्रेष्ठींनी विचार केला आणि त्यातूनच मनसेला सोबत घेण्याचा निर्णय घेतला. जर आगामी काळामध्ये मनसे भाजप सोबत राहिली तर मराठी बाणा आणि मराठी माणसांचा मुद्दा घेऊन त्यासोबतच हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रभरामध्ये ताकद गोळा करण्याचं काम राज ठाकरे करतील. राज ठाकरेंच्या सभेला आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गर्दी देखील जमताना बघायला मिळते. विशेष म्हणजे राज ठाकरे जे मुद्दे मांडतात ते देखील लोकांना पटतात, मात्र राज ठाकरेंकडून जास्तीत जास्त उमेदवार दिले जात नाही, त्यामुळे त्यांचा कुठेही उमेदवार निवडून येताना आपल्याला बघायला मिळत नाही. जर त्यांनी कुठलाही निवडणूक प्रत्यक्षपणे लढली तर निश्चितच त्यांना त्यामध्ये यश मिळताना बघायला मिळू शकतं. मात्र आता ते याच ठिकाणी महायुतीत आले आणि भाजपसोबत आले तर भाजपच्या विचारांचे जे उमेदवार असतील ते उमेदवार निवडून येताना बघायला मिळतील, कारण राज ठाकरे देखील महायुतीसाठी स्टार प्रचारक असतील आणि त्यातूनच कुठेतरी भाजपला जी मतं लोकांपर्यंत पोहोचवायची आहे, लोकांना जे आकर्षित आपल्याकडे करणं गरजेचं आहे, त्यासाठी मात्र या ठिकाणी मोठा फायदा राज ठाकरेंचा भाजपला होऊ शकतो, महायुतीला होऊ शकतो. विशेष म्हणजे आपण जर मुंबईसारखा ठिकाण बघितलं, मुंबईसारखं मोठं शहर बघितलं तर त्या ठिकाणी ठाकरे बाणा हा कायम चालणार आहे आणि तोच ठाकरे बाणा आता राज ठाकरे यांच्याकडे आहे. खरं तर महाविकास आघाडीत जाऊन विचारांशी तडजोड करणारे उद्धव ठाकरेंचा प्रभाव आता मुंबईतील शिवसैनिकांवरती पडताना दिसत नाही, मराठी माणसांवरती पडताना दिसत नाही असं वेळोवेळी बोललं जातं, त्यावरती त्यांच्यावरती टीका देखील होते. त्यामुळं आता कुठेतरी राज ठाकरे यांना मोठ्या प्रमाणामध्ये वाव मिळताना दिसते. राज ठाकरेंचं सुरुवातीपासूनचं ते आतापर्यंत आपण जर बघितलं तर परखडपणे भाषणची जी शैली आहे ती शैली सर्वांना आवडणारी आहे. त्यांची मत मांडण्याची जी काही एकूणच पद्धत आहे ती देखील लोकांना आवडते आणि कुठलाही विरोधी पक्ष असो नाही तर सत्ताधारी, सर्वांनाच फैलावर घ्यायचं काम राज ठाकरे नेहमी करतात. कोणत्याही मुद्द्याला हात घातला तर त्या मुद्द्याला न्याय देण्याचं काम राज ठाकरे सातत्यानं करतात. मराठी माणसांच्या समस्या सोडवण्यासाठी देखील मनसे मुंबईमध्ये अग्रणी असल्याचं बघायला मिळतं. त्याचमुळे कुठेतरी मुंबई आपल्या हातामध्ये किंवा आपल्याला काबीज करायचं असेल तर ठाकरे घरातीलच एक शिलेदार आपल्यासोबत असणं महत्त्वाचं आहे. म्हणून राज ठाकरे यांना मनसेसह आपल्यासोबत घेणं हे भाजपला सोयीस्कर वाटायला लागले आणि आता भाजप देखील त्याच तयारीत आहे आणि भाजप या ठिकाणी आता मनसेला सोबत घेऊन मुंबई काबीज करण्याचे स्वप्न बघायला लागले. त्यानंतर मुंबई लोकसभा असेल, विधानसभा असेल, या ठिकाणी देखील जास्तीत जास्त उमेदवार आपल्या विचारांचे कसे निवडून आणता येईल यावरती भाजपनं अधिक भर दिला. भाजपच्या मुख्य टार्गेटवरती आपण जर बघितलं तर आतापर्यंत शिवसेनेचे ज्या ज्या ठिकाणी बालेकिल्ले होते ते आणि शरद पवारांचे ज्या ठिकाणी बालेकिल्ले आहेत ते अधिक टार्गेटवरती असल्याचं बघायला मिळत आहे. खरं तर काँग्रेस मुख्य टार्गेटवरती किंवा मुख्य रडारवरती नसल्याचं बघायला मिळत आहे. मुख्य रडारवरती सध्या शरद पवार आणि Uddhav Thakrey असल्याचंच बघायला मिळत आहे. त्यामुळं पवार विरुद्ध पवार आणि ठाकरे विरुद्ध ठाकरे असं राजकारण या ठिकाणी आपल्याला भाजपकडून करताना बघायला मिळत आहे. आगामी काळामध्ये नेमकी काय होतं हे बघणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. ज्या पद्धतीनं बारामतीमध्ये लढत होणार आहे तीच आपल्याला इकडं मुंबई ठाणे या ठिकाणी बघायला मिळणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर आपण अजूनही आमच्या पेजला लाईक केलं नसेल तर लाईक करा, फॉलो करा आणि व्हिडिओ तुम्हाला नेमकी कसा वाटला आहे कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुमच्या प्रतिक्रिया लिहायला विसरू नका की कोणत्या मतदारसंघामध्ये कोण बाजी मारेल. थांबवा तिथं, धन्यवाद.